जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं, त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील. पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाही तर निवडणूक रद्द होईल. की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात. ते माणसं जातात अजित दादा फटकन, ते कधी कधी तसं लागतं आणि तेव्हा ते म्हणे बोलायला लावू नका आणि सगळं काढायचं इतिहास.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहे आणि ज्यांना ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत. कशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार?
मी तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं, त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील. पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सी मध्ये, पूर्वीच्या ई डब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
मुख्यमंत्री
आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याची चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जाणार भेटायला, मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हा, कोण म्हणाला?
अजित दादा म्हणले, पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजित दादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात. ते माणसं जातात. अजितदादा आमच्या आहेत, फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि तेव्हा ते म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढायचं इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री
जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं, त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील. पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सी मध्ये, पूर्वीच्या ई डब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय, मुख्यमंत्री जातील
आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याची चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
अजितदादांनी अजितदादांनी काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा
मुख्यमंत्री जाणार भेटायला? मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हा, कोण म्हणाल?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा म्हणजे फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढेल इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे, आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.